नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज आपण सोयाबीन पिकाचे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आजचे सोयाबीन बाजार भावामध्ये आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर. आज लासलगाव विंचूरमध्ये आवक होती 575 क्विंटल, तर कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4650, जास्तीत जास्त दर 4730 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 71 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4660 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4750 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. लोहा आवक 74 क्विंटल, कमीत कमी दर 4725 रुपये, सर्वसाधारण दर 4801 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4871 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती तुळजापूर आवक 275 क्विंटल, कमीत कमी दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर ही 4800 रुपये प्रति क्विंटल. राहता आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4725 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4751 रुपये प्रति क्विंटल. धुळे वाण आहे हायब्रिड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4245 रुपये, सर्वसाधारण दर 4505 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सोलापूर लोकल आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 4775 रुपये, सर्वसाधारण दर 4790 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4815 रुपये प्रति क्विंटल. अमरावती लोकल आवक 5652 रुपये क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4575 आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल. चोपडा लोकल आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4699 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4699 रुपये प्रति क्विंटल. राहुरी लोकल आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली लोकल आवक 6660 क्विंटल, कमीत कमी दर 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4829 रुपये, जास्तीत जास्त दर 5008 रुपये. कोपरगाव लोकल आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 4601 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4701 रुपये.
मेकर लोकल, आवक 990 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4950 रुपये प्रति क्विंटल. परांडा नंबर 1 प्रमाण 187 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4550 रुपये. लासलगाव निफाड वाण आहे पांढरा, आवक 379 क्विंटल, कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4720 रुपये आणि सर्वसाधारण दर 4720 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती नागपूर, वाण आहे पांढरा, आवक 969 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4512 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4616 रुपये प्रति क्विंटल. पारतूर वाण आहे पांढरा, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. जालना वाण आहे पिवळा, आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4725 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल. अकोला वाण आहे पिवळा, आवक 3598 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4645 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ वाण आहे पिवळा, आवक 4070 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4492 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4092 रुपये प्रति क्विंटल. आर्वी वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4590 रुपये. जास्त चिखली वाण पिवळा, आवक 993 क्विंटल, कमीत कमी दर 4420, सर्वसाधारण दर 4647 रुपये, जास्तीत जास्त दर 4825 रुपये. हिंगणघाट वाण पिवळा, आवक 2080 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4770 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती बीड, वाण आहे पिवळा, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4726 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4751 रुपये प्रति क्विंटल. वाशिम वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4575, सर्वसाधारण दर 4650 रुपये, जास्तीत जास्त दर 4735 रुपये. वाशिम अनसिंग वाण पिवळा, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये. यानंतर बाजार समिती धामणगाव रेल्वे वाण पिवळा, आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये, जास्तीचा दर 4735 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भोकर, वाण आहे पिवळा, आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, वाण आहे पिवळा, आवक 311 क्विंटल, कमीत कमी दर 4625, जास्तीत जास्त दर 4625 75 आणि जास्तीत जास्त दर 4725 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, वाण पिवळा, आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 4505 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4745 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर वाण पिवळा, आवक 390 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4635 रुपये आणि जास्तीचा दर 4755 रुपये प्रति क्विंटल. वणी वाण पिवळा, आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटल. सावनेर वाण पिवळा, आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 4220 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये आणि जास्तीचा दर 4400 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव वाण पिवळा, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये, जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटल. गेवराई वाण पिवळा, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 4665 रुपये, सर्वसाधारण दर 4675 रुपये आणि जास्तीचा दर 4722 रुपये प्रति क्विंटल. परतूर वाण पिवळा, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4780, जास्तीचा दर 4799 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार, आवक 605 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4090 आणि जास्तीचा दर 4750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. जय जवान, जय किसान.